नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सुशीलकुमार शिंदे यांचा नातू शिखर पहाडिया व जान्हवी कपूर चर्चेत. जान्हवी कपूर ही गेल्या काही दिवसांपासून माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांचा नातू शिखर पहाडिया याला डेट करत आहे. विशेष म्हणजे शिखर पहाडिया आणि जान्हवी कपूर हे कायमच एकसोबत स्पॉट होताना दिसतात. काही दिवसांपूर्वीच अनंत अंबानीच्या लग्नात शिखर पहाडिया आणि जान्हवी कपूर हे खास डान्स करताना देखील दिसले, ज्याचे व्हिडिओ तुफान व्हायरल झाले. जान्हवी कपूर आणि शिखर पहाडिया यांचे हे फोटो आणि व्हिडिओपासून अशी तुफान चर्चा रंगताना दिसत आहे की जान्हवी कपूर आणि शिखर पहाडिया यांनी लग्न केलंय. दोघेही जबरदस्त लुकमध्ये दिसत आहे. जान्हवी कपूर ही शिखर पहाडिया याच्यासोबत तिरुपती बालाजी मंदिरात दर्शनासाठी पोहोचली होती. यावेळी काही खास फोटोही जान्हवी कपूर हिनं सोशल मीडियावर शेअर केले. जान्हवी कपूर ही सोशल मीडियावर नेहमीच सक्रिय असते. मध्यंतरी एक चर्चा रंगताना दिसली की जान्हवी कपूर आणि शिखर पहाडिया यांनी साखरपुडा केला असल्याची.